सुप्रभात मित्र हो. antarang या सदरामध्ये मी विठ्ठल शितोळे सर आपणा सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करत आहे. जग कळण्यासाठी बाहेर पडावं लागतं आणि बाहेर पडल्याशिवाय जग कळत नाही. जसं मी पणा सोडल्याशिवाय माणसं जुळत नाही, कोणासाठी धावून गेल्याशिवाय माणुसकी सुद्धा उजळत नाही, कष्ट केल्याशिवाय सुख मिळत नाही आणि चांगले विचार असल्याशिवाय आयुष्य देखील घडत नाही. जीवनात साधेपणा हे अंतिम सौंदर्य आहे. क्षमा ही परमशक्ती आहे. नम्रता हा सर्वोत्तम युक्तिवाद आहे आणि ओळख हा चांगला संबंध आहे. फार कमावून गमावण्यापेक्षा मोजके कमावून जतन करणे महत्वाचे. मग तो पैसा असो की माणसं. किती साधं आणि सरळ आहे ना. लिहिणाऱ्याला अगदी मनापासून सलाम. अभिवाचन विठ्ठल शितोळे सर.